भुंगा बैलाला घडवण्यामागे या तेजा बैलाचा मोलाचा वाटा आहे. भुंगाला बैलगाडा क्षेत्रामध्ये शिस्त देणारा बैल म्हणजे तेजा आणि म्हणूनच या ठिकाणी भुंगाचा मेन बॉस हा तेजाच आहे.
नमस्कार मित्रांनो, Abhi ka joonun या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण अंबरनाथमधील कोसगाव येथे राहणाऱ्या मिलिंद शेठ पाटील यांच्या डबल हिंदकेसरी भुंगा बैलाच्या गोठ्याला भेट देणार आहोत आणि या डबल हिंदकेसरी भुंगा बैलाबद्दल थोडीशी माहिती जाणून घेणार आहोत.
तर मित्रांनो, आज आपण आलो आहोत डबल हिंदकेसरी भुंगा बैलाच्या गोठ्यामध्ये आणि याच गोठ्यामध्ये एखाद्या घरच्या सदस्याप्रमाणे या भुंगा बैलाची देखभाल केली जाते. आपण पहिल्यांदा या बैलाला बघितल्यावर हा प्युअर म्हैसुरी आहे असे वाटते, पण हा प्युअर म्हैसुरी नसून हा क्रॉस आहे. त्याच्यामुळे हा बैल ऊन असो किंवा पाऊस, जो स्पीड लावणार तो लावणारच आणि पळायला लागल्यावर हा बैल लास्टपर्यंत मैदानात पळतो. मुंबई असो किंवा घाट, भुंगा बैल आपला चांगला स्पीड हा नक्कीच दाखवतो. आणि याच भुंगाला पाहिल्यावर मोठ्या लक्षाची आठवण येते. ज्या टायमाला शिर्डीला मैदान होतं तेव्हा त्यावेळी शिर्डीच्या मैदानाला एक तासामध्ये याच भुंगा बैलाने आपल्या तासामध्ये आलेल्या गाडीला त्याच तासामध्ये ओव्हरटेक करून त्याने गाडी पार केली होती आणि एकटा घुसला होता. म्हणून याला पाहिल्यावर मोठ्या लक्षाची आठवण येते. पण आत्ताच्या वेळेत वांगणी येथील मैदानात मथुरसोबत शर्यत करत असताना एका टेम्पोला धडक दिल्याने आज या भुंगा बैलाच्या डोक्याला मोठी दुखापत झालेली आहे. म्हणून येत्या काही दिवस हा आपला भुंगा बैल मैदानात पळताना दिसणार नाही. पण येणाऱ्या काही दिवसात याच बैलाचा कमबॅक हा मैदानात बघण्यासारखा असेल. भुंगा बैलाच्या या गोठ्यामध्ये त्याच्यासोबत अजूनही दोन बैल राहतात. त्यातील पहिला म्हणजे जपान, जो पब्लिक किंग नावाने ओळखला जातो. कधीही न हरणारा असा फिट असलेला हा बैल घाटावर जाऊनही 3 फेऱ्याच्या मैदानात एक नंबरचा मानकरी झाला आहे. तसेच मोठा लक्ष आणि जपान यांची गाडी खूप वेळा मुंबईला पळाली आहे. गेली 14-15 वर्षापासून हा जपान बैल कंटिन्यू आपल्या आहे त्याच स्पीडनी मैदानात पळतोय. त्याच्या जोडीचे अनेक बैल आता मैदानात पळताना दिसत नाही, पण या बैलाचा जो स्पीड आहे हा स्पीड दाखवत तो अजूनही मैदानात कंटिन्यू पळतोय. याच गोठ्यातील तिसरा बैल म्हणजे तेजा. भुंगा बैलाला घडवण्यामागे या तेजा बैलाचा मोलाचा वाटा आहे. भुंगाला बैलगाडा क्षेत्रामध्ये शिस्त देणारा बैल म्हणजे तेजा.
आणि म्हणूनच या ठिकाणी भुंगाचा मेन बॉस हा तेजाच आहे. तर मित्रांनो, तुम्हीही या डबल हिंदकेसरी भुंगा बैलाच्या गोठ्याला अवश्य भेट द्या आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.